Mohan Patil येत्या 26 एप्रिल 2024ला राज्यभर प्रदर्शित होणारा सिनेमा होणार असलेला किंवा होणार होता तो सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. काल ह्याची पहिली पत्रकार परिषद आम्ही संभाजीनगरमध्ये घेतली. जे झालं ते चुकीचं झालं, कारण निवडणूक आयोग असेल, इलेक्शन असेल आणि आमचं वरिष्ठ सेन्सॉर बोर्ड यांचा मी आदर करतो, त्यांचा आदर करतही राहील मी, कारण ते आदर्श आहेत. पण त्यांनी जे आमच्या बाबतीत केलं किंवा जे करायला नको होतं ते चुकीचं केलं, या गोष्टीची खेद आहे. पण मला एवढंच सांगायचंय की जी गोष्ट दाबली जाते ती डबल ताकदीने उफाळून निघते. ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील. दाबण्याचा प्रयत्न केला, ते किती उफाळून निघले हे जगाला कळलं. त्याच्यामुळे जी गोष्ट दाबली जाते ती बाहेर निघताना एवढ्या स्पीडने निघते. त्याच्यामुळे हा सिनेमा मला डायरेक्टली म्हणायचं नाही, पण कुणी दाबला असेल किंवा खरंच तो दबला असेल, खरंच दाबला असेल तर त्याला अडचण नाही, पण कुणी दाबण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांचा फसलेला प्लॅन असेल हा, मला हे आपल्या माध्यमातून राज्याला सांगायचे. पण मी अभिनेता म्हणून एक सांगतो की हा सिनेमा रिलीज होणार 26 एप्रिलला होणार होता, 21 जून 2024ला नव्या ताकदीला रिलीज होईल, नव्या ताकदीने रिलीज होईल. पण राज्याला आम्हाला जे दाखवून द्यायचं की जरांगे पाटलांचा संघर्ष, त्यांचं यश तुम्ही आम्ही बघितलं, जरांगे पाटलांचं तामझाम बघितला, पण जरांगे पाटील का तयार झाले मराठा आरक्षणासाठी, मराठा समाजासाठी त्यांना का लढाऊ वाटलं, हे ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला दाखवायचे, जगाला दाखवायचे आणि ते आम्ही एक ना एक दिवस दाखवणार. पण मला आपल्या माध्यमातून अजून सांगायचं की ह्या तारखेला 26 एप्रिलला माझ्या अभ्यासानुसार मराठा समाज या सिनेमाला बघणार होता, पण येणाऱ्या नवीन 21 जूनला, कारण हा सिनेमा दाबलाय किंवा दबलाय, पण येणाऱ्या 21 जून 2024ला आता राज्यातला सगळा समाज या सिनेमाला बघेल अशी आशा करतो. कारण हे चुकीचं झालेलं आहे, हे अन्यायकारक झालेलं आहे. मला समाजालाही सांगायचंय की आपल्यावर हा अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळे आपण ह्याचा अन्यायाचं सुद्धा स्वागत करूया. कारण मराठ्यांच्या वाट्याला असेल किंवा मनोज जरांगे पाटलांच्या वाट्याला असेल, हा नेहमी संघर्ष आलेला आहे. संघर्षावर आपण मात करून यशाच्या जवळ पोहोचत आलोय. जरांगे पाटलांचं मिशनही यशाच्या जवळ आलेलं आहे, हा सिनेमाही जवळ आलेला आहे. त्याच्यामुळे मला समाजातल्या नागरिकांनाही सांगायचं की आपण ह्याचा निषेध करू नका किंवा काही कालवा करू नका. आपण जी आपल्याला तारीख दिली सेन्सॉर बोर्डाने, त्या तारखेपर्यंत जर प्रमाणपत्र नाही दिलं तर त्याच्या पुढची ऍक्शन आपण घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत मला सांगायचं की आपण शांत राहा. 21 जून 2024ला हा सिनेमा आपण बघा. पण जी गोष्ट आत्ता घडली ही चित्रपटावर देखील अन्यायकारक आहे, आमच्यावर आहे, ही मनोज जरांगे पाटलांवरती अन्यायकारक गोष्ट आहे आणि अखंड मराठा समाजावर अन्याय केलेली ही एक गोष्ट आहे. त्याच्यामुळे समाज ह्या गोष्टीला लक्षात घेऊन येणाऱ्या 21 जून 2024ला हा सिनेमा डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री की जरांगे पाटलांचं नाव जसं सभा आणि गर्दी गोळा करण्यामध्ये राज्यामध्ये नव्हे तर देशात रेकॉर्डला गेलं, तसं चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव रेकॉर्ड केल्याशिवाय आता तरी राहणार नाही. त्याच्यामुळे मला पत्रकार बांधवांना विनंती करायची की जरांगे पाटलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा पत्रकार बांधवांची भूमिका महत्वाची ठरली, तसं ह्या सिनेमाच्या बाबतीत आता तरी भूमिका आपली महत्वाची ठरेल आणि ते आपण ठरवा अशी आशा करतो आणि थांबतो.